नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत गुढीपाडव्यानिमित्त अतिशय सुंदर मराठी उखाणे. चला तर मग सुरू करूया. आजच्या शुभदिनी राम लक्ष्मण सीता परतले अयोध्यापुरी. आजच्या शुभदिनी राम लक्ष्मण सीता परतले अयोध्यापुरी. रावांसोबत उभारते नवीन वर्षाची गुढी. रावांसोबत उभारते नवीन वर्षाची गुढी. नवीन वर्षाची चाहूल घेऊन आला गुढीपाडवा. नवीन वर्षाची चाहूल घेऊन आला गुढीपाडवा. रावांच्या आणि माझ्या संसारात राहो अखंड गोडवा, राहो अखंड गोडवा. चांदीचे निरंजन सोन्याची वात. चांदीचे निरंजन सोन्याची वात. रावांचे नाव घेऊन करते नवीन वर्षाची सुरुवात. रावांचे नाव घेऊन करते नवीन वर्षाची सुरुवात. उंच नभात शोभून दिसे गुढीचा थाट. उंच नभात शोभून दिसे गुढीचा थाट. रावांचं नाव घेते आता सोडा माझी वाट. रावांचं नाव घेते आता सोडा माझी वाट. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.